नमस्कार महाराष्ट्र. हिंगोली जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. हजारो कार्यकर्त्यांसमवेत आष्टीकरांचा उमेदवारी अर्ज दाखल. हिंगोली लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी दिनांक 3 एप्रिल रोजी जोरदार शक्ती प्रदर्शन करत हजारो कार्यकर्त्यांसमवेत अर्ज दाखल केला आहे. हिंगोली येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत हजारो कार्यकर्त्यांसमवेत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून या रॅलीचे रूपांतर इंदिरा गांधी चौक हिंगोली येथे सभेमध्ये झाले. सभेमध्ये बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी भाजपा आणि शिंदे गटावर जोरदार टीका केल्या. देशात महागाई, बेरोजगारीसारखे मोठे प्रश्न असताना सुद्धा भाजपा पक्ष फोडाफोडीचे काम करत असल्याची टीका नागेश पाटील यांनी केली. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ताच राहील असे देखील त्यांनी यावेळी वक्तव्य केले. महाविकास आघाडीतील प्रत्येक कार्यकर्ता हा उमेदवार आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आपण मला भरघोस मतांनी विजयी कराल असा विश्वास आष्टीकर यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मंचावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, संपर्क प्रमुख बबनराव थोरात, आमदार माधवराव जावळगावकर, माजी आमदार भैया पाटील गोरेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, माजी आमदार संतोष टारफे, माजी आमदार विजयरावजी खडसे, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Anandkumar Pandit.